हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर अ, आजचा व्हिडिओ म्हणजे सत्य घटनेसाठी अ, वरती आहे. म्हणजे जे आमच्यासोबत काल घडलं ते मे बी खूप जणांसोबत घडत पण असेल आणि भरपूर जण म्हणजे ते पैसे रिवर्स पण करत असतील. तर काल काय झालं होतं, हिला अचानक एक फ्रॉड कॉल आला की मॅडम, तुमची एल आय सी संपली आहे, अ, फुटली आहे आणि तुम्हाला पैसे भेटतात. तर आमची एल आय सी वगैरे काय नव्हती. तर तो म्हटला की तुम्हाला बारा हजार रुपये भेटणार आहे, तर ते बारा हजार रुपये मी तुमच्या अकाउंटला पाठवतो आणि ते तुम्ही घ्या आणि तुम्ही एन्जॉय करा. तर मी तुम्हाला सगळं काही सांगणार नाही आहे, पण तुम्ही सुद्धा असल्या अ, घटनेस बळी पडू नका आणि अ, शातीर राहा की लोक असं पण करतात, ज्यांना माहिती नाही ते मे बी पैसे त्यांना रिटर्न पण करतील. पण माझं सांगण्यात तात्पर्य एकच आहे की हे फ्रॉड लोकांच्या नादी म्हणजे असं काय पैसे मी तुम्हाला पाठवतोय, तुम्हाला जास्त आलेत, तुम्ही मला रिवर्स करा, असं काही घडलं तर कुणावरती विश्वास ठेवू नका. जर तसं फोन वगैरे कंटिन्यू येत असतील तर तुम्ही शंभर टक्का पोलिसांकडे जावा किंवा क्राईममध्ये मध्ये वगैरे तुम्ही द्या. तर आमच्यासोबत जे घडलं आहे, मे बी थोडंसं एक मिनटं मला लेट पण झाला तो व्हिडिओ म्हणजे स्टार्टिंग काढायला, कारण की मला ते थोडं लेट कळलं की हा फ्रॉड करतोय माझ्यासोबत अं, किंवा दीक्षाला फोन आला होता की तिला फ्रॉड करतोय. तर मी तुम्हाला सगळं काही सांगणार नाही आहे, तर पूर्ण अख्खा व्हिडिओ बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं. आणि तुम्ही सुद्धा अशा कॉलला किंवा कॉल किंवा काही असेल असल्या लोकांना बळी पडू नका. तर बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. क्या बोले?
टेन थाउजेंड आ गया ना, दस हजार रुपये.
दस हजार रुपये भेजे क्या आपने?
जी जी, टेन थाउजेंड डाला है फर्स्ट में ना, मैं टू थाउजेंड तो डाल देता हूँ.
ओके, और टू थाउजेंड डाल दो, ओके.
जी जी, टेन थाउजेंड आ गया.
हाँ.
हेलो.
हाँ, आया आया, हाँ.
जी जी, मैं टू थाउजेंड और डाल देता हूँ, ओके.
ओ, ओके, हाँ.
जी जी, अभी मैंने आपको टू थाउजेंड और डाला है, टू थाउजेंड और आया होगा.
ओके, आया आया.
ओ शिट, हेलो, अरे टू थाउजेंड है, ट्वेंटी थाउजेंड हो गए, बीस हजार, बीस हजार है ना?
अच्छा, हाँ, बीस हजार आया, हाँ.
हाँ, सॉरी, चलो कोई इशू नहीं हो, बाकी पेमेंट आठ हजार वापस कर दीजिए. मैं आपको फोन पे का नंबर बोल रहा हूँ, ओके.
Okay okay.
Phone पे ओपन कीजिए अपना फोन पे.
हाँ, फोन पे ओपन कर दीजिए.
हाँ, हो गया फोन पे ओपन.
हाँ, हो गया ना, हाँ.
हाँ, नंबर लगाओ फोन पे पे, डबल एट.
हाँ, डबल एट.
फोन पे पे लगा रहे, गूगल पे पे?
ये गूगल पे पे लगा रहा हूँ.
अच्छा, गूगल पे पे लगा लो, double eight five four.
हाँ, double eight five four.
Eight six.
एक मिनट, हाँ, एक मिनट, मेरे को वापस नंबर बोलो, डबल एट.
Double eight five four.
हाँ.
अहो, ते हे करतात link, पैसे जातात.
Double eight five four.
नका.
Double eight five.
जी जी, double eight five four.
Five four.
Eight six.
Eight six
और five three
five three
four zero.
four zero.
हाँ जी सर, क्या नाम आ रहा है गूगल पे पे?
ये गूगल पे पे नहीं है, मैंने कांटेक्ट पे किया है. किसका नंबर है?
अरे आप गूगल पे पे नंबर लगा लो, आप गूगल पे ओपन कीजिए.
अरे मैं क्या अरे मैं क्या बोल रहा हूँ, ये किसका नंबर है, मेरे को नाम बताओ.
अरे आप देखो, डायरेक्टली गूगल पे पे लगा लो, नेम भी शो हो जाएगा. गूगल पे ओपन कीजिए.
अच्छा गूगल, अच्छा गूगल पे पे सर्च करूँ क्या नाम?
जी जी, गूगल पे पे नंबर लगा लो, आठ हजार रिफंड करना है, ठीक है.
नहीं आठ नहीं, वो पूरा भेज देता हूँ ना बीस हजार रुपये आपका जो भेजा आपने मुझे. अरे मी कॉलिंग मध्ये घेतलाय, तुम्हाला डिस्टर्ब करतेय. ह्याची फाड शिव्या मग त्याची मजा घेत होतो मी जरा.
शिव्या द्यायच्या ना त्याला. मजे कशाला?
थांब ना, त्याचे येड्यात काढतात. हॅलो,
हेलो,
अरे वो अभी आपको गूगल पे करने बोल रहे थे पैसे, ट्वेंटी थाउजेंड, आठ हजार रुपये.
कौन?
ये कौन तो थे आपके, मुझे बोला ये नंबर पे गूगल पे कर दो.
आ, पहली बार बताओ कौन है चुको
आपका नंबर दिया, बोला गूगल पे कर दो आठ हजार रुपये. हमको एल I C का पे, पेमेंट आया था. हेलो,
हेलो,
हाँ ये आपका नंबर है, इस पे गूगल पे करना है ना पैसा?
कौन से गूगल पे?
अरे नहीं नहीं, अभी मेरे को फोन आया था, आपका एल I C का पेमेंट आया मेरा वाला.
हमारे यहाँ पे एल I C नहीं खुलाई हुई है.
नहीं नहीं भाई, एल I C मेरा है.
हाँ.
और सामने वाले ने कॉल किया था कि आपका पेमेंट आया है, तो उसने मुझे बारह हजार रुपये भेजना था, तो उसने मुझे बीस हजार रुपये भेज दिया. अच्छा चलो, आपका नंबर नहीं है.
हाँ.
तर गाईज यांनी काय केलं होतं, आता मला फेक कॉल आला होता, त्यांनी मला असा मेसेज पाठवला दीक्षाच्या ह्याच्यावरती की तुमची एल I C आली आहे आणि मी तुम्हाला पैसे पाठवतोय, तर तुमचे बारा हजार रुपये एल I C आली.
तर बघा, हे असं फेक होतं, तुम्हाला मी क्लिअर करून दाखवते.
त्यांनी पहिले दहा हजार हा क्रेडिट
क्रेडिटेड दिसतंय, पण खाली लिंक दिसतेय का तुम्हाला? लिंक दिसते तुम्ही
लिंक आली. असं बिलकुल ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक वगैरे काही करायचं नाही.
ह्यांनी फक्त मेसेज पाठवला आपल्याला.
मेसेज पाठवलाय की दहा हजार रुपये, दहा हजार रुपये इकडे बघू, दहा हजार रुपये मी तुम्हाला पाठवतोय, तुमची एल I C बारा हजार रुपयाची, आणि आमची काही एल I C वगैरे काहीच नाहीये. आम्ही कधी एल I C काढलीच नाही, निजी काढलीच नाही. त्यामुळे मी पण कन्फ्यूज झालो. ती मला चिडचिड करत होती, हे नको करू, ते मला समजतं, कधी असं नाही करायचं. मी त्याचा कॉलिंग नंबर घेत होतो जेणे की आपण पोलिसांना देऊ शकतो. तर त्यांनी पहिले दहा हजार रुपये पाठवले असं दाखवतोय, मेसेज आलाय, पहिला मेसेज आला. तर त्यांनी दोन हजार रुपयासाठी परत राहिलं आणि त्यांनी काय केलं, दोन हजारच्या जागी वीस हजार रुपये, वीस हजार रुपयाचा मेसेज ते हा, वीस हजार रुपयाचा मेसेज पाठवलाय.
वीस हजार म्हणजे असं फेक होत असतं.
हा बघा, वीस हजाराचा आलाय. मग तो मला काय म्हणला की अरे रे भैया भैया गलती से वो दो हजार भेजना था, मैंने तुमको बीस हजार रुपये भेज दिया.
पण
मैं हाँ तो मैं तुमको मैं तुमको मेरा गूगल पे नंबर दे रहा हूँ, उस पर तुम एक काम करिए, वो आठ हजार रुपये आप बारह हजार रुपये आपको रखिए और उसमें से दो हजार रुपये मुझे भेज दिए, सॉरी आठ हजार रुपये मुझे भेज दो. तर त्यांनी मला तो नंबर दिला होता, मी त्याच्यावरती कॉल पण केला. तर तो मे बी
पण असं वाटलं नव्हतं मला की आपल्यासोबत असं कधी होईल.
होईन ना, त्यांनी बरोबर नाव सांगितलं, दीक्षा Vitthal Pandarkar बात कर रहा है क्या.
तर हे ना, हा आणि हे ना आता म्हणजे हे कोणासोबत पण होऊ शकतं, ज्यांना काही साधारण माणसं जसं की माझ्या मम्मी पप्पाला पण यातलं काहीच कळत नाही, तर हे खूप लोकांसोबत होऊ शकतं ज्यांना जास्त नॉलेज नसतं किंवा कोणी पैसे पाठवले तर कोणी पण कन्फ्यूज होईल.
हा म्हणजे साधारण माणसं
मेसेज क्लिअर दिसतोय, क्रेडिटेड पैसे दिसतात ते, पण खाली जो आपल्या बँक थ्रू जो मेसेज येईल तोच रिअल मेसेज असतो.
मेसेज आलेत क्लिअर,
हे फेक मेसेजेस, फेक कॉल आहे, त्यामुळे कोणतीही अशी चौकशी न करता कधीच तुम्ही या भानगडीत पडू नका.
त्याला म्हणजे मी त्याला डायरेक्ट शिव्या पण देऊ शकलो असतो.
मला तर इच्छा होती तुम्ही द्यावे म्हणून.
हा शिवे, अरे पण ते शिवे तर नाही, पण ते का काढून तर घेऊ दे, मी थोडी पैसे पाठ.
कशाला शिव्या द्यायच्या होत्या त्यांना, असला मोका नसतो सोडायचा.
अरे मग <laughs>
कारण की मला लय राग आला, म्हणलं ह्यांनी पैसे पाठवले फेक सगळं पाठवले, वीस हजार म्हणतो आठ हजार रिटर्न करा. एखाद्याला कळत नसतं त्यांनी खरं पाठवले पण असते पैसे.
हा मग ते कसे पाठवले असते?
म्हणजे हे ह्यांचे खिसे असे भरतात तर दुसऱ्यांचे पैसे असे म्हणजे कुणाचं लॉस नाही व्हावं.
नाही नाही, माझ्या आता जे कॉन्टॅक्टमध्ये जे पोलीसवाले आहेत आपल्या आमच्या जे कॉन्टॅक्टमध्ये, मी आता त्यांना हा नंबर देणार आहे ज्यांनी ह्याच्यावरती आलाय, त्याला मी सांगतो की असा असा फेक कॉल आला होता आणि त्यांनी असा असा मेसेज पाठवलाय आणि तो पैसे मागत होता.
हा देऊन टाका हे नंबर,
जर आमच्यासोबत घडू शकतं तर तुमच्यासोबत साहजिकच आहे घडू शकतं.
होऊ शकतं. आणि हा जो नंबर आहे
आणि नाव वगैरे एकदम प्रॉपर घेतात ते नाव, अक्षरशः त्यांनी माझं सुद्धा नाव घेतलं, दीक्षा Vitthal Pandarkar बात कर रहे क्या. म्हणून मला वाटलं की मे बी कुणाचा कॉलॅबरेशन वाल्याचा फोन आलाय म्हणून मी त्याला हा हा बोलिये बोलिये मैं बात कर रहा हूँ ये वो त्याला मी सांगितलं. तर तेव्हा मला सुद्धा येड्यात काढाय बघत होता. पण मी म्हणजे जरी शिक्षण कमी झालं असेल तर डोक्याने काय सगळ्यांनाच येईल असा फोन येत बी असेल मे बी, तुम्ही असं कोणाच्या बळी जाऊ नका, लक्ष द्या. आणि डायरेक्ट हे नंबर आहे ना आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा तिथं नेऊन द्या, बरोबर करतात ते की यांनी असा असा फोन केला होता, हे फेक कॉल आहे.
नेऊन द्या.
तर काहीच काळजी घ्या. <laughs> एवढंच दाखवायचं होतं. Thank you, चला बाय बाय. आता ह्याचा मी लावतो तपास बिपास कोण आहे काय आहे, तर बघूया आपण. चलो बाय.
बाय. आणि काळजी घ्या, असे कॉल आले तर तुमचे मुलं वगैरे कुणाला असतील तर दाखवा. बिलकुल पैशाच्या बळी कोणी म्हणलं ना पाठवा पाठवा, कितीही फोन करू द्या, नंबर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन द्या. आणि काळजी हे करा, कारण की सगळ्यांचे कष्टाचे पैसे असतात आणि ते कुणाचे गेले नाही पाहिजे.
हा कसा होता? आम्ही कधी एल आय सीच लावली नाही, पण आमची कधी एल आय सी आहेच नाही.
<laughs> मी पण शॉक झाले, म्हणलं L I C.
माझी लहान माझ्या वडिलांनी L I C काढली होती, त्यातनं मला पैसे घे घेऊन घेता आले नाही परत, आणि मी कुठे एल आय सी काढू. आणि तो मला म्हणतो लगेच पाठवतो, लगेच पाठवले बी त्यांनी. शाळा कशी केली माझ्यावरती, पहिले दहा हजार पाठवलेत, मग अं, दोन हजारच्या जागी वीस हजार पाठवलेत, बरं ठीक आहे तुझे बारा तुला घे आणि उरलेले मला माझे आठ हजार रुपये पाठव, अशी शाळा केली होती. आणि लगेच गुगल पे नंबर सांगतोय मला, या या नंबरवरती तुम्ही ऐकलंच असेल मे बी सगळं. तर जाऊ द्या, तुम्ही सुद्धा काळजी घ्या. असं काय कुणाचे कॉल आले लक्ष नाही द्यायचं, हे सगळं रेकॉर्ड करून ठेवायचं आणि आपल्या जवळच्या चौकीत किंवा कोण ओळखीचे पोलीसवाले असतील त्यांच्याकडे तुम्ही जमा करू शकता. मी तर आता माझ्याकडे माझ्याकडे आहेत अं, पाच सहा पोलीस, म्हणजे माझे ओळखीचे चांगले आणि माझ्या मदतीला पण येतात, तर त्यांच्याकडे मी पोस्ट करतो. चला गाईज, बाय बाय.